आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने भारतीय जनता पार्टीचे दक्षिण मंडातर्फे महारक्तदान शिबिराचे आयोजन. शिबिरात एकूण 115 रक्तपिशव्यांचे संकलन. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरात भाजपाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, आमदार अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली महारक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यात तरुणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. मोहाडी उपनगर येथे भारतीय जनता पार्टीचे दक्षिण मंडळच्या वतीने मोहाडी उपनगरातील वर्षावाडी येथील हनुमान मंदिराच्या प्रांगणात भव्य महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात एकूण 115 रक्तपिशव्यांचे संकलन झाले. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेचे पालन करीत कुठलीही जाहिरात, बॅनरबाजी न करता देशसेवा हीच ईश्वरसेवा व रक्तदान हेच श्रेष्ठदान या उक्तीप्रमाणे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरातील विविध भागांमध्ये महारक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यासाठी त्यांच्यासह भाजपाच्या कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त तरुणांनी रक्तदान करावे असे आवाहनही केले होते. त्यांच्या या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तब्बल 115 रक्तदात्यांनी रक्तदान केले. विशेष म्हणजे जिल्हा उपाध्यक्ष भगवान देवरे यांनी देखील स्वतः रक्तदान करीत उपस्थितांना रक्तदानासाठी प्रेरित केले. यावेळी दात्यांचे प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी भगवान देवरे, विठ्ठल गावडे, प्रवीण पवार, राजू पवार, ज्ञानेश्वर पाटील, दगडू बागुल, योगेश पाटील, पंकज शिंदे, बाबाजी मिस्त्री, राकेश शिंदे, संतोष पारसरे, देवीदास गावडे, निलेश मेंढ, वसंत ढेमडरे, सुमित गावडे, मयूर आठवडे, मयूर आटोळे, शुभम पवार तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर, महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. तरी आमच्या धुळे जिल्ह्यातील अध्यक्षांच्या आदेशानुसार आमच्या भारतीय जनता पार्टी दक्षिण मंडळ येथे आम्ही उत्स्फूर्तपणे रक्तदान करून घेतले व आम्ही स्वतः पण केले.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.